आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच BSC देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. BSC the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
आमदार अभय पाटील यांच्या योगदानामुळे विजय शक्य. राष्ट्रीय विचारधारेच्या प्रवाहामुळे बेळगावात आपला विजय शक्य झाला. त्याचप्रमाणे बेळगाव दक्षिण मतदारसंघात आमदार अभय पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या प्रचार कार्यामुळे तेथे सर्वाधिक मताधिक्य मिळाले आहे, असे विचार नवनिर्वाचित खासदार जगदीश शेट्टर यांनी व्यक्त केले. नवी दिल्ली येथून परतल्यानंतर त्यांनी माध्यमप्रतिनिधींशी संवाद साधला. तसेच आपण बेळगावच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत असे सांगितले. आपल्या विजयात भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेते मंडळी आणि लोकप्रतिनिधींचा सहभाग आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे बेळगाव दक्षिण मतदारसंघात आमदार अभय पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला 74,000चे मताधिक्य मिळाले आहे. त्याचबरोबर ग्रामीण मतदारसंघात 55,000चे मताधिक्य मिळाले आहे. यामधून आपला विजय शक्य झाला अशी कबुली त्यांनी दिली. डिजिटल न्यूज असोसिएशनतर्फे खासदार जगदीश शेट्टर यांचा सत्कार. बेळगावचे नूतन खासदार जगदीश शेट्टर यांचा डिजिटल न्यूज असोसिएशनतर्फे सत्कार करण्यात आला. खासदार शेट्टर यांनी सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. तसेच यावेळी बोलताना बेळगावातील समस्यांच्या संदर्भात आपण अभ्यास करत आहोत, अनेक समस्या निवारणासाठी आपले प्रयत्न राहतील अशी ग्वाही दिली. यावेळी असोसिएशनचे पदाधिकारी रतन गवंडी, इक्बाल जकाती, उपेंद्र बाजीकर, महादेव पवार, अमृत बिर्जे, सुहास हुद्दार, नागेश कालिंग आदी उपस्थित होते. महापौर आणि नगरसेवकांनी काढली अधिकाऱ्यांची खरडपट्टी. रखडलेली कामे, लोकांना होणारा त्रास आणि नियोजनाचा अभाव यामुळे महापौर आणि उपमहापौरांनी अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढली. चुकीच्या कामांच्या जबाबदारीवरून महापालिका आणि स्मार्ट सिटी योजनेने एकमेकांकडे बोट दाखवले. त्यामुळे महापौर कक्षात बोलावलेली बैठक चांगलीच गाजली. शहर परिसरात आत्तापर्यंत झालेल्या पावसात लोकांना उपद्रव सहन करावा लागला आहे. स्मार्ट सिटी योजनेकडून अनेक ठिकाणी अवैधानिक कामे झाली आहेत.
पण याचे खापर महापालिकेवर फोडण्यात येत आहे, असा आरोप महापालिका आयुक्त PN Lokesh यांनी केला. तर नगरसेवक, महापौर, उपमहापौर यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. बेळगावचे चार युवक लेह लडाखला दुचाकीवरून रवाना. बेळगाव शहरातील युवक सुशांत संजय सांगूकर, मृणाल मधुकर काकतकर, कौशिक शिवाजी भातकांडे आणि प्रियेश किरण लोहार हे चौघेजण बेळगाव ते लेह लडाख प्रवासासाठी दुचाकीवरून रवाना झाले आहेत. चार युवकांची ही तुकडी बेळगाव ते दिल्ली, दिल्ली ते लेह लडाख व पुन्हा बेळगाव असा जवळजवळ 6615 किलोमीटरचा प्रवास दुचाकीवरून करणार आहेत. बेळगाव ते दिल्ली या 1800 किलोमीटरच्या प्रवासानंतर ते दिल्लीच्या पुढचा प्रवास करणार असल्याची माहिती देण्यात आली. सावगावमध्ये 2 लाखाची घरफोडी. बंद घर फोडून 2 लाखांची चोरी झाल्याची घटना बुधवारी सकाळी सावगावमध्ये उघडकीस आली. या प्रकरणी विशाल मारुती डेंगोळे यांनी फिर्याद दाखल केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, डेंगोळे यांची जुने व नवे अशी दोन घरे आहेत. 2 दिवसापूर्वी घरात दुःखद घटना घडल्यामुळे ते जुने घर बंद करून कुटुंबियांसह नवीन घराकडे वास्तव्यास गेले होते. मंगळवारी रात्री ते बुधवारी पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी घराचे समोरील कुलूप तोडून आत प्रवेश केला व कपाटातील ऐवज लांबविला. सुमारे 2 लाखाचा ऐवज लांबविला असल्याची माहिती पोलिसात देण्यात आली आहे. ही माहिती वडगाव पोलिसांना दिल्यानंतर त्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला.